sindhudurg academy engineer doctor होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, NEET, MH CET, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क 9158788345, 8788101853.
महाविकास आघाडीचे 31 आमदार महाराष्ट्रात निवडून आले आहेत. विधानसभा निवडणुकीत सुद्धा राज्यात महाविकास आघाडीचीच सत्ता येणार आहे. आमदार वैभव नाईक हे निष्ठेचे पाईक असून संघर्षातून त्यांची विजयाकडे वाटचाल सुरू आहे. वैभव नाईक हे महाविकास आघाडी सरकारमध्ये पालकमंत्री असतील. जेथे सत्ता तेथे आपली निष्ठा दाखवणाऱ्या माजी नगराध्यक्ष समीर नलावडेंसह बंडू हरणे यांची निष्ठा कुठे असेल हे येत्या 4 महिन्यात दिसेल. हिंमत असेल तर मतदारांना पैसे वाटून मते विकत घेण्यापेक्षा सामाजिक कार्य करून निवडणुकीला सामोरे जा, मग समजेल कोण जिंकेल, असे आवाहन युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांना दिले. स्वतःच्या पराभवानंतर नारायण राणेंनी जनतेला दोष दिला होता. तर माजी खासदार विनायक राऊत हे उद्यापासून सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर असून मतदार आणि कार्यकर्त्यांचे आभार मानणार आहेत. माजी पालकमंत्री उदय सामंत यांना कोण कसे भेटले होते हे जगजाहीर आहे. त्यामुळे बाडगी निष्ठा आम्हाला नलावडे हरणे यांनी शिकवू नये. स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या घरात सुद्धा कणकवली शहरात भाजपाला मतदानासाठी पैसे वाटप करावे लागले, हे भाजपाचे दुर्दैव आहे. रवींद्र फाटक यांच्या पराभवानंतर कोणाची बोटे छाटली होती, कोण भूमिगत झाले होते हे सर्वांनाच माहीत आहे. गद्दारी ही विरोधकांच्या रक्तात असल्याची टीकाही सुशांत नाईक यांनी केली. यावेळी कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, तेजस राणे हे उपस्थित होते. यावेळी कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर यांनीही नलावडे हरणे यांच्यावर टीका केली. आमदार वैभव नाईक हे 4 महिन्यानंतर सिंधुदुर्गाचे पालकमंत्री असणार आहेत. सत्ता असेल तर निष्ठा दाखवणाऱ्या नलावडे हरणे यांना कणकवली शहरात स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या घरात सुद्धा पैसे देऊन मते विकत घ्यावी लागली, यातच तुमचे अपयश आहे, अशी टीका कन्हैया पारकर यांनी केली.
खरं म्हणजे येत्या काळात बघितलं असेल की महाविकास आघाडीचे जवळजवळ 31 खासदार या महाराष्ट्र राज्यामध्ये आलेले आहेत आणि येत्या काळात 4 महिन्याचं इलेक्शन आहे, तर 4 महिन्यानंतर महाविकास आघाडीची सत्ता येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणि त्यानंतर कोणाची निष्ठा कुठे राहते, कारण काल जे नलावडे आणि बंडू हरणे सांगितलं आणि त्यांची सत्ता जिथे आहे तिथे निष्ठा असते आणि सत्ता बदलल्यावर जशी निष्ठा बदलते तशी त्यांची निष्ठा बदलते. त्यामुळे येत्या येणाऱ्या काळात कोणाची 4 महिन्यातच कळेल की कोणाची निष्ठा कुठे राहते. संघर्षाच्या काळात वैभव नाईक असतील, विनायक राऊत साहेब असतील, ही आपली निष्ठा आपल्या पक्षावर ठेवून तिथे ठाम राहिलेली आहे आणि त्यांनी संघर्ष गेल्या वैभव नाईकांचं तर किंवा विनायक राऊत असेल, गेले 10-15 वर्ष ते ह्या विरोधात संघर्ष करत आहेत आणि संघर्षातूनच विजयाकडे वाटचाल त्यांची आहे. आणि येत्या काळात सुद्धा कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार म्हणून वैभव नाईकच या ठिकाणी असतील आणि महाविकास आघाडी सरकार महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचे सरकार येईल. खरं म्हणजे काही लोक पैसा लावतायत, चॅलेंज चॅलेंज देण्याचा प्रयत्न करतायत, कारण खरी म्हणजे ओळख यांची आतापर्यंत पुसली गेलेली आहे. सर्व जे राणे समर्थक कार्यकर्ते आहेत यांची ओळख पुसली गेलेली आहे. पैसे वाटणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. आणि पैसे वाटल्याशिवाय कुठची म्हणजे समाजात त्यांची भूमिका जशी झालेली आहे की पैसे वाटल्याशिवाय कुठची निवडणूक यांना जिंकता येत नाही. पैसे वाटणारे हेच ही त्यांची ओळख राहिलेली आहे. खरं म्हणजे इथे त्यांना खरोखरच चॅलेंज द्यायचं असेल तर पैसे कुठे वाटू नका, सामाजिक कार्यातनं सगळे समोर जाऊया आणि कुठचं तरी इलेक्शन लढवूया, मग कोण कोणाचं डिपॉझिट जप्त करतो ते बघण्याची वेळ तुमच्यावर. आणि स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या पण कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांच्या घरात सुद्धा पैसे द्यायला लागतात, हे त्यांचं दुर्दैव आहे. असे व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, तुमच्या माध्यमातून असे व्हिडिओ व्हायरल झालेले होते आणि कोट्यवधी रुपये वाटून या ठिकाणी त्यांनी विजय मिळवलेला आहे. तरी पण आमच्या खासदार साहेबांना 4 लाख मतं मिळाली आहेत आणि त्यांना 4,48,000 काहीतरी समथिंग त्या दरम्यान मतं मिळालेली आहेत. म्हणजे सामाजिक कार्यातून सुद्धा घडवून मतदान मिळू शकतं हे राऊत साहेबांनी दाखवलेलं आहे. राऊत साहेबांचा उद्यापासून या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा पण आहे आणि ते प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांचे आभार आणि जनतेचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आणि अशा ठिकाणी ते असे कार्यकर्ते किंवा शिवसेनेचे पदाधिकारी काम करतात या ह्याच्यात. खरं म्हणजे 2014 सालात त्यांनी दाखवलेलं होतं की देव पण माझा पराभव करू शकत नाही अशी स्टेटमेंट केल्यानंतर 2014 सालात नारायण राणेंचा पराभव झाला होता. त्यांनी जनतेवर आगपाखड केली होती की या जनतेनेच माझा पराभव केला. पण विनायक राऊत साहेब उद्या जे येणार आहेत ते जनतेचे आभार मानण्यासाठी येणार आहेत. हाच फरक आहे या दोघांमधला. आणि खरं म्हणजे या ज्यांनी खूप ठिकाणी गद्दारी केलेली आहे, खरं म्हणजे कालच्या खूप ठिकाणी गद्दारी केलेली आहे, खूप ठिकाणी आणि ह्या उपऱ्यांनी आम्हाला हे सजेशन किंवा आम्हाला काही देऊ नये असं आमचं म्हणणं आहे.
खरं म्हणजे महाविकास आघाडी सत्ता आल्यानंतर पालकमंत्री म्हणून वैभव नाईकच त्या ठिकाणी असतील असा ठाम विश्वास आम्हाला आहे. येत्या हा संघर्षाचा काळ आहे आणि संघर्षाच्या काळात कसं लढावं ते वैभव नाईकांना सांगण्याची गरज नाही आहे. त्यांनी 2014 सालात सुद्धा संघर्षाच्या काळात लढाई लढले होते आणि जिंकली होती आणि येत्या काळात सुद्धा आम्ही दाखवून देऊ, येत्या काळात सुद्धा वैभव नाईक इथले आमदार असतील आणि येणारा काळ सुद्धा महाविकास आघाडीचा असेल आणि ते मंत्री म्हणून सुद्धा या जिल्ह्यात येतील. आणि तेव्हा कोणाची निष्ठा कोणावर राहते हा खरा म्हणजे विषय आहे. काही लोकांना माहिती आहे तुम्हाला, काही माजी पालकमंत्री होते सामंत साहेब, ते कोण कुठे भेटले होते आणि आपली निष्ठा कधी पणाला लावली होती हे त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे. आणि शहरामध्ये एवढी कामं करून तुम्हाला मतं विकत घेण्याची वेळ येते, एकतर तुमच्या कामावरती तुमचा विश्वास नाही असा याच्यातनं मेसेज जातोय. तेवढी कामं केली, तेवढी कामं केली म्हणताय, मग कशासाठी कोट्यावधी रुपये वाटायची परिस्थिती तुमच्यावर येते, हा विचार करण्याची तुम्हाला गरज आहे.
भविष्य सिंधुदुर्गामध्ये, महाराष्ट्रामध्ये जेव्हा आघाडीचं सरकार येणार तेव्हा भविष्यामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री वैभव नाईकच असणार आणि वैभव नाईक प्रचंड मताने निवडून येणार हा संघटनेचा आमचा निर्धार आहे शिवसेनेचा. आणि बंडू हरणे आणि समीर नलावडेंनी सांगितलं की जो वैभव नाईकांना सल्ला दिला की तुमचे 4 महिने राहिले आहेत, तुम्ही आता राजकारण एन्जॉय करा. दुर्दैव एवढाच आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये तर राजकारणातील एन्जॉयचं उदाहरण जर कोणाला दिलं जाऊ शकतो, ज्वलंत उदाहरण जर जाऊ शकतो, ते समीर नलावडे आणि बंडू हरणे यांच्या नावाने राजकारणात जे एन्जॉय करतात त्याचे उदाहरण दिलं जाऊ शकतं. त्यामुळे त्यांनी आमदारसारख्या ज्या संघर्षातून लढाई लढाई केली आणि विजय मिळवला त्या आमदाराच्या विरोधात असं बोलणं त्यांना शोभत नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.